तशी तर वांगी आणून ना मला आज तीन दिवस झाले, पण वांगी आज नाही उद्या, आज नाही उद्या असं करत ना वांग्याची भाजी बनवायची राहूनच गेली होती, पण आज मी बनवणार आहे. तर इकडे मी ना सहा वांगी घेतलेत. वांगी वरून ना काळी दिसत आहेत, थोडेसे डाग पडल्यासारखे दिसत आहेत, पण आतून चांगली आहेत. वांगी चिरून घेते पहिलं, असे ना त्याचे कट मारून घ्यायचे आहेत आणि जो वांग्याचा जो देठ आहे ना तो थोडा थोडासा आपल्याला कट करायचा आहे, थोडा ठेवून द्यायचा आहे, कारण की त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे, भाजीला चांगली चव येते. तर अशा पद्धतीनं मी सगळी वांगी चिरून घेतलेत. आता ह्याला पाण्यात ठेवूया, नाहीतर मग काळी पडतील. एक डब्बा घेतला, डब्यामध्ये ही सगळी वांगी ठेवते आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपण फोडणीची तयारी करून घेऊया. मी आज वांगी बनवणार आहे तो शेंगदाण्याचा कूट घालून नाही बनवणार आहे, कारण की पित्ताचा त्रास खूप होतो, त्याच्यामुळे शेंगदाणे अवॉइड करायला सांगितलेत. त्याच्यामुळे मी आज डाळ डाळ घालून वांगी आपल्याला बनवायची आहेत. तर इकडे मी ना पाण्यात वांगी घालून अशी ठेवलेली आहेत. तर हे बघा अशा पद्धतीनं. आणि फोडणीसाठी मी बेसिक तयारी असते ती करून घेते. इकडे दोन टॅमॅटो घेतले, दोन कांदे घेतलेत, थोडीशी डाळ घेतली, आपली जी आपण वरण बनवतो ती डाळ आहे, तुरीची डाळ, ती थोडीशी भिजत घातली होती एक दहा मिनटं. तेल चांगलं गरम झाले, जिरं आणि मोहरी घालून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे कांदा. कांदा घालताय थोडासा टमॅटो पडलेला आहे. तर हा ना एक थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला कांदा एकसारखा हलवून घ्यायचा आहे. मी बारीकच गॅस ठेवला आहे, जास्त मोठा आता केलेला नाही आहे. फोडणी पूर्ण झाल्यानंतर मग आपल्याला थोडासा मोठा गॅस केला तरी चालेल. तर इथे कांदा ब्राऊन झाला आहे, टॅमॅटो पण घालून घेते. टॅमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. छान भाजल्यानंतर मग आपल्याला जो बेसिकचे मसाले आहेत ते आपल्याला घालायचे आहेत. तर आज ना डाळीची भाजी बघू कोणाकोणाला आवडते ते. तर इथे मी मीठ घेतले, चवीनुसार मीठ, जेवढी तुमची वांगी असतील तेवढी. तर मी इथे पाव किलो वांगी घेतलेली होती, सहा वांगी छोटी असल्यामुळे सहा वांगी आली होती. तर एक मीठ, हळद, थोडासा गरम मसाला, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार आणि थोडीशी कसुरी मेथी. तशी कसुरी मेथी माझ्या डब्यामध्ये छो थोडीशीच होती, त्याच्यामध्ये चमच्याला पण पटकन येत नव्हती. तर इथे ना कसुरी मेथी थोडीशी घालून घेतली. आता हे मसाले आहेत ना छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत डाळ वगैरे घालून. तर ही डाळ ना भिजवलेली डाळ पण घालून घेते आणि मग आपल्याला वांगी घालायची आहेत. थोडंसं गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मग ही भाजी एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. डाळ असल्यामुळे थोडंसं पाणी जास्त लागेल आपल्याला डाळ शिजेपर्यंत. जर डाळ नसेल, शेंगदाण्याचा कूट जर वापरणार असाल तुम्ही तर पाणी जेमतेमच घाला, कारण की एकदम पण गीर वांगी शिजली की नाही एवढी टेस्ट लागत नाही. थोडासा कडकपणा असायला पाहिजेत जेव्हा वांग्याची भाजी आपण बनवतो तेव्हा. तर हे बघा पाणी बघा ह्याचं, जर अशीच वांगी ठेवली ना आपण चिरून तर लगेचच काळी पडतात, त्याचा कलर चेंज होतो, म्हणून मी पाण्यात घालून ठेवली होती. तर हे सगळी वांगी घालून घेते आणि आजचा आमचा हा मेनू वांग्याच्या भाजीचाच आहे.
शेंगदाण्याचं कूट घातलेला फारसा आवडत नाही, म्हणून आज डाळ घालून वांगं करते. डाळ वांगं अशा पद्धतीने मी बनवलेलं आहे आणि छान असं ह्याला ना एक अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं जास्त पाणी घातलं. एकदा पुन्हा मिक्स करून घेते. तुम्ही कोणत्या पद्धतीनं बनवता डाळ वांगं किंवा शेंगदाणे घालून वांगं ते कमेंट करून सांगा. अजून चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब. आणि असे ना आपल्याला छान असं झाकून मीडियम गॅसवरती आपण एक दहा पंधरा मिनटं ठेवून देऊया. त्याच्यानंतर पूर्ण भाजी आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं होईपर्यंत आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. डाळ आहे त्याच्यामुळे थोडंसं पाणी शिल्लक ठेवले ना ते एकदमच घट्ट झाले की खाण्यासाठी प्रॉब्लेम येतो. आणि आज वांग्याची भाजी आणि भाकरीचा बेत माझ्याकडे आहे. तुमच्याकडे काय आहे कमेंट करून नक्की सांगा खरंच.